रुपेश जाधव म्हणून मुलाचं खरं तर या ठिकाणी बिबट्याने हल्ला केलेला आहे. या ठिकाणी फॉरेस्ट खाते प्रमुखांची मी आता ती माहिती घेत होतो, परंतु ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि निंदनीय आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. या ठिकाणी फॉरेस्ट खात्याची बरीच मोठी टीम या ठिकाणी आलेली आहे. जरी टीम आलेली असेल तरी माझ्या माहितीप्रमाणे मी जुन्नर तालुक्यामध्ये फिरत असताना बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणामध्ये साहेब झालेला आहे आणि तुम्हाला ज्ञात आहे, परवाच्या दिवशी कबाडवाडी इथे बिबट्याने हल्ला केला, त्यावेळेला त्या महिलेचा हल्ला केला.
आपल्या माहिती होते.
मी दवाखान्यामध्ये गेलतो आणि गेल्या वर्षी सुद्धा त्या ठिकाणी हल्ला केला, त्याच्या आदल्या वर्षी सुद्धा त्या ठिकाणी हल्ला केला. जर एकाच स्पॉटवरती मोटारसायकलवरती बिबट्या हल्ला करतोय तर आपला खरं तर वन खात्याची तुम्हाला लाजीरवाणी वाटत नाही का साहेब?
नाही, हे बघा, त्या टाइम त्या ठिकाणी आपण जिथं झालोय त्या ठिकाणी मागच्या वर्षी आपण दोघं पण होतो, सिच्युएशन माहीत होतं त्या टाइम तिथं.
बैल पोळा साहेब ऐका, बैल पोळा होता, माझ्या हातामध्ये दांडका होता, मी गुलालाने माखलेला होतो.
ऐका ऐका, बैल पोळा होता त्या टायमिंगला, दांडका होता
त्या ठिकाणी मी आल्यानंतर तुम्ही आले, आल्याच्या नंतर आपण तिथं टोटल आपण त्या पाहणी केली, पाहणी केल्याच्या नंतर परत या वर्षाने त्या बिबट्याने तिथंच हल्ला केला.
आणि आपण गेलो होतो.
जसा एखादा चोर किंवा दरोडेखोर सराईत गुन्हेगार असतो अशा प्रकारचा तो बिबट्या सराईत गुन्हेगार आहे. तिसऱ्यांदा त्या स्पॉटवरती मागून झाप घालतो आणि मागून पायाला त्या ती महिला अजून दवाखान्यामध्ये, तिला काय तुम्ही मदत करणार आहेत?
नाही, ते आम्ही सगळं भेटून वगैरे लस वगैरे दिलेलं आहे.
भेटण्याला सोडा, भेटणे तुम्ही येणे जाणे.
हे बघा,
आज समजायला हे लहान बाळ इथं आठ वर्षाचं मूल गेले, आज तुम्ही इथं माझ्या माहितीप्रमाणे एवढं सगळं तुमची फौज आले, मग ही सगळी फौज किती तुमच्याकडे पिंजरे तालुक्यात?
आमच्याकडे आहे ना आता सफिशियंट जवळपास पस्तीस ते चाळीस आपल्याकडे पिंजरे आहे, जिथे जिथं मागणी होती साहेब तिथं.
अहो मी काय म्हणतो साहेब, एवढे कोटी तेवढे कोटी, हे सरकार कसं कोंबड्यावाने अर्थ आहे. मला काय म्हणायचे, जंगलामध्ये राहणार, आता आपण ग्रामीण भागामध्ये पाहतोय, मी परवाला याला केळे मानच्याला गेलो, दिवसा बिबट्या फिरतो, तुम्हाला फोन आल्याच्या नंतर तुमची जबाबदारी काय? तिथे पिंजरा लावला पाहिजे, तो बिबट्या पकडला पाहिजे. आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये आता मला कुणावर बोलायचं नाही, राजकारणावर बोलायचं नाही, पण ही बाब साहेब अत्यंत निंदनीय आहे. आणि आपलंच एखादं लेकरू जर असं झालं तर आपल्याला कसं वाटेल हो?
चुकीचं आहे गोष्ट, एकदम दुर्दैव आहे. त्यासाठी
परवाच्या दिवशी कबाडाला गोष्ट घडली साहेब, तुम्ही किती वेळा आले आले?
आम्ही लगेच तात्काळ भेट दिली तिथे आपले भेट दिली साहेब.
भेट देऊन उपयोग नाही, तुम्ही उपाययोजना काय करणार आहेत?
त्याच्यानंतर लस, हे बघा साहेब,
तुम्ही आले तर भेट दिली, निघून गेले, परत बेचे पाड.
भेट मी बोलू साहेब, मी बोलू साहेब.
बरं बोला, तुम्ही बोला.
मागच्या वर्षी जेव्हा अटॅक झाला होता तेव्हा तुम्ही आणि मी आपण दोघं पण सेम स्पॉटला होतो की नाही, सेम टायमिंगला होतो की नाही?
हो, शंभर होतो. हो,
मग आपण लगेच तिथं घेतलं. त्या टायमिंगला आपण तिथं बघितलं, साईडला काय होतं, टणटणी वाढली होती, झाडोला वाढला होता की नाही, तिथं लाईटची सुविधा नव्हती. मग त्या टायमिंगला मी तसं पीडब्ल्यूडीला पत्र दिलं, तसं सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल घेऊन तिथला झाडोला लगेच काढला. त्यांनी त्या रोडचं वाईडनिंगचं पण काम चालू घेतलं घेतलं होतं त्या टायमिंगला हाताला. आता त्या दिवशी जो अटॅक झाला त्या दिवशी तिथून काहीतरी एका गाईला गाईवर हल्ला केला होता आणि गाईला वडीत नेलं होतं आणि त्या टायमिंगला काही लोक पण थांबले होते, पण यांना ते समजलं नाही आणि हे पुढे आले. आता बिबट्याने जेव्हा शिकार केली होती त्या टायमिंगला ते पास होत असताना तो अटॅक झाला. त्या महिलांना पण आम्ही भेटलो, ते लगेच लस पण दिली, तात्काळ लस पण उपलब्ध होती आपल्याकडून, दुसऱ्या ठिकाणून लस उपलब्ध केली आणि त्यांना लस पण दिलं. भेटीगाठी सगळं त्यांचं झालंय, पण फक्त आता त्याच्यानंतर पुढं तिथं लगेच आपण आहे ना तिथं तिथं लावून तिथं लगेच लावलाय पण आणि तिथं पकडायचं नियोजन पण केलंय.
अहो साहेब, अहो मी काय म्हणतो, तीन याला हल्ला केला, किती याला? तीन याला.
तीन वेळा झाला जसा
पत्रकार मित्र संदीप भाऊ, मी या ठिकाणी करता साहेबांच्या समोर बोलतो, मला ते उदारीत बोलायचं वेळ नाही. तीन याला जर एका ठिकाणी हल्ला होतोय तो बिबट्या तुम्ही पकडत का नाही?
त्याला आपण लावलेला आहे तिथं लगेच आणि पकडलेला पण आहे त्याच्या साईडला आपण.
मला काय म्हणायचे, ज्या बिबट्याने हल्ला केलाय त्या ठिकाणी साहेब, एक मिनिट एक मिनिट, पत्रकार मित्र बोलता ऐका ना साहेब, रस्त्यावर या लोकांना रस्त्यावर बोलायचं सुधारणार नाही.
खाली घेऊन गाड्यावर हॅलो,
हे येणार पाहणी करणार गरीबाचा पोरग गेलंय, आपलं काय म्हणजे कुणाचं असू द्या.
पानसरवाडीत पण असं झालं, पिंजरा
माझ्या आदिवासी भागामध्ये तुम्ही इकडे, तुमचं काय नाव?
घोडेगाव रेंजर
घोडेगाव रेंजन आहे. असे किती रेंजन आहे तालुक्यात जिल्ह्यात? सात सात रेंज आहेत.
ह्या डिव्हिजन मध्ये, जुन्नर डिव्हिजन मध्ये.
मला काय म्हणायचे, ग्रामीण भागामध्ये डोंगर कपाऱ्यामध्ये इकडे पूर्व भागामध्ये उसामध्ये लोकांची बकरे खाली जातात, शेळ्या खाली जातात. साहेब ते फोन पण ठेवा, माझ्याकडे कोण बोलतोय त्या माझ्याकडे मी बोलतो, कोणी फोनवर ते फोनवर बोलत सोड ना, इथं आम्हाला पर्याय काढा. जर साहेब शेळ्या बकऱ्या खाली तर तुमचे लोक पंचनामा करायला टाळाटाळ करतात. समजा हे मृत्यू झाला, या गरीबाचा मूल गेला, आता त्याला मूल परत भेटणार नाही. पण माझ्या माहितीप्रमाणे साहेब हे बघा, केळी मानकेश्वर, पारुंड, त्यानंतर वर हिवरे पठार, त्यानंतर तांबे, हे प्रस्ताव तुमच्याकडून झटपट का साहेब होती नाही? एका लाभार्थ्याची शेळी जर वाघाना खाली तर कमीत कमी त्याला आपण दहा हजार रुपये देऊ शकतो. तुमचं काय दुष्काळ नाही का त्यात?
हे बघा, तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, आत्तापर्यंत तालुक्यामध्ये एक वर्षापासून जेवढ्या एवढ्या घटना घडल्या त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही पोहोचलो आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही तिथं पंचनामे केले.
मग आम्ही पोहोचत नाही का?
एक मिनिट, पंचनामे ऐकून घ्या, पंचनामे केले, माझं पण ऐकून घ्या तुम्ही.
थांबा सरांचं होऊ दे.
बरं बोला.
पंचनामे केलेले आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला मदत दिलेली आहे. असं तुम्हाला आज पण तुम्ही पण तालुक्यात जातात, प्रत्येक ठिकाणी न्यूज घेतात, तर असं कुठं आढळतंय का आपल्याला का आम्ही पंचनामे करत नाही, मदत देत नाही, असं कुठं आढळतंय का?
पोचता तुम्ही तात्काळ पोचता, परंतु घटना ह्या घडतातच, बंद होत नाही.
पोचतात. हां हां आता सगळ्यात महत्त्वाचं, घटना बंद होत नाही, तर घटना बंद न होण्यामागं आपल्या जुनं तालुक्यामध्ये एवढं धरण क्षेत्र आहे, सगळं इरिगेटेड लँड आहे, एवढं इरिगेटेड क्षेत्र असल्यामुळं आपल्याकडे बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. याच्यासाठी आम्ही शासनाला नसबंदीचा पण प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मगाशी पण सांगितलं, नसबंदीचा प्रस्ताव पाठवलेला आहे, पंच्याहत्तर बिबट ट्रान्सलोकेशनचा प्रस्ताव पाठवला आहे. एम एस सी बी डिपार्टमेंटसाठी थ्री फेज दिवसा देण्यासाठी त्यांच्याकडे पण आपले टाईम टू टाईम दरवर्षी पाठवलं आहे.
तुम्ही तुमच्या दृष्टीने प्रयत्न करतात.
आणि त्याच्यानंतर नसबंदीसाठी पण आपण प्रयत्न केले आहे. मागं गुजरातला पण आपण बिबटे पाठवलं आहे. ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण डिमांड होती त्या त्या ठिकाणी आपण तिथं लावतो. इव्हन आता तेजवाडी गाव आहे, उपसरपंच साहेब आहे, त्यांना पण विचारा तिथं कधी आम्ही हे नाही केलं. आणि आज सकाळी पाच वाजता घटना घडली, एक वीस पाच वाजता घटना घडली तर पंचवीस ते तीस मिनिटात येऊन आम्ही तिथं सगळं सर्च करून सगळ्या गोष्टी केलंय.
सरपंच साहेब या ना इकडे, तुम्ही येत आहे, तुमचं स्वागत.
हा, पण आता हे बघा, येतो म्हणजे आम्ही काय उपकाराला नाही येत, आम्ही पण आमच्या ड्युटीसाठीच येतो, त्याच्यात काय सांगायचं काही गोष्ट नाही.
आमचं म्हणणं असं आहे,
पण असं म्हणू नका का आम्ही काहीच करत नाही. ज्या वेळेस आपण मागच्या वेळेस तुमचा आमचा तुम्ही पण होते मी पण होतो तत्परमध्ये, असं कोणती घटना घडली नाही का?
बऱ्यापैकी बऱ्यापैकी तुम्ही नुकसान भरपाई दिली, पण काही काही ऐका ना, काही सर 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 काही काही ठिकाणी काही काही ठिकाणी तुमच्या खालच्या संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही तुम्ही या तालुक्याचे तुम्ही मुख्य आहात, तुम्ही तालुका प्रमुख म्हणून तुम्ही खालच्या लोकांना सूचना द्या.
हा हा सगळीकडे दिली. आता एखादा प्रकरण काय होतं, हा
ज्याची शेळी किंवा एखाद्या जनावर मुका जनावर वाघाना खाल्लेला असतं तो माणूस खोटा बोलत नसतो.
मस्त बरोबर.
तुमची लोक उलट पालट विचारतात, कधी खाली काय खाली आणि ती शेळी कुठे, मग कधी वाघाचा पोट फाडायचं का?
हे बघा हे बघा माझ्या स्टाफला पण मी एक
सर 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 एक मिनिट, हे बघा मला एक प्रश्न आला, तुम्ही दिली मदत केली, तुम्हाला मी नाही म्हणतोय. काही काही वेळेला तुमचे लोक म्हणतात हा इथं दोनच मुंडके आहेत आणि एक शेळी कुठे, मी त्याला म्हणलं चला आपण जाऊ वाघाचा पोट फाडू, वाघाचा पोट काढून द्या मुंडका काढू. म्हणजे ज्या टायमाला तुम्ही पंचनामा करता त्या टायमाला तुम्ही त्या खालच्या लोकांना संबंधित त्यांना तशा सूचना दिल्या पाहिजे की बुवा इथं एखादा पुरावा तुम्हाला सापडला, शेतकरी कोणता असू द्या.
हे बघा त्याच्यावर मी सांगतो दोन मिनिटं. ज्या ज्या ठिकाणी बिबट्याची घटना होती, आता एखाद्या ठिकाणी कडक एरिया असू शकतो, तिथं पगमार्क उठू शकत नाही. एखाद्या ठिकाणी बिबट डायरेक्ट आपलं एखादी शेळी किंवा बोकड उचलून नेऊ शकतो. त्या ठिकाणी आपण जे काही जे एव्हिडन्स आहे ते बघून आपण करंट लावलेलं आहे.
पिंजरा जर ओतूरला असता तेजवाडीत आणायचा असता तर अधिकारी नाही आणले, शेतकऱ्याला सांगितलं
प्रत्येकच ठिकाणी आपल्याला शेळीच भेटली पाहिजे किंवा हेच भेटली पाहिजे ते नाही. आणि मी सांगतो आता आता विषय थोडा हे आहे, आता बघू पुढे हे करून घेऊ.
साहेब यांचा एक दुसरी एक अडचण अशी आहे, ऐका ना सर, ऐका ना, तुम्ही चांगले काम करता ओतूरमध्ये जर एक मिनिट साहेब, तुमचं तुम्ही काम करताय, एखाद्या वेळेला पिंजरा जर ओतूरला असेल तर तुमचे लोक शेतकऱ्यांना म्हणतात गाडी घेऊन जातो पिंजरा घेऊन, बरोबर का?
आणि आणि तुम्ही तुम्ही कधी कधी अडचण आली तर कॉल करा आम्हाला, कधी नाही गेलो आम्ही सांगतो.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
तो पिंजरा तुम्ही आणायचे, नोकरी तुम्ही, पगार तुम्ही घेता, शासनाचे पैसे तुम्ही खर्च करता, गरीब शेतकरी पिंजरा आणाय कुठे जाणार?
तसं काही होणार नाही. मी जर जेव्हापासून
बरोबर आहे काही?
झाले पानसरवाडीत आहे ना, पानसरवाडीत झालेलं आहे.
झाले मी बघून घेतो तिथं कसं काय झालं काय झालं.
म्हणजे आम्ही आरोप करतो तुमचं काम चांगलं आहे, पण तुम्ही सर तुम्ही अजून थोडंसं क्वालिटी करा.
नाही नाही हे बघा सगळ्या ठिकाणी आम्ही लक्ष देतो, सगळ्या ठिकाणी बघतो.
मी हे बघा, मी स्वतः मान मी मी एक कार्यकर्ते, मी सुद्धा डोंगरात राहणारा कार्यकर्ते, मी तुम्हाला अनेक वेळा मदत केलेली.
बरोबर
प पश्चिम भागामध्ये तुम्ही सुद्धा आमच्या बऱ्यापैकी पन्नास साठ लोकांना शेळ्या गुरं खालेल्याला नुकसान दिलेले, मी नाकारत नाही, जे केले त्याला केलं म्हटलं पाहिजे.
दिली असं कधीच होत नाही.
तुम्हाला माझा फोन झाला तुम्ही लगेच येता, परंतु माझं असं म्हणणं आहे का तुमचे जे काही थोडं चार पाच टक्के लोक असं अडवणूक करतात ते झाले पाहिजे. आणि माझी मागणी एकच राहील, तुम्ही पिंजरे वाढले पाहिजेत. कारण माझ्या माहितीप्रमाणे मी आता एवढ्या पंधरा दिवसात सर दिवसा वाघ दिसतात, त्याच्यामुळं याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे.
आपल्या आपल्या साईडला पण दिसला होता. बरोबर.
यदा कदाचित उद्या गरीब असो श्रीमंत असो, माणूस माणूस आहे, जीव आहे, कोण कुठल्या जातीचा कोण कुठे, सर्व रक्त सर्वांचं एकच आहे. गरीबाचा मुलगा मेला तरी मेला, श्रीमंताचा मेला तरी मेला. आणि म्हणून याच्यावरती तुम्ही पिंजऱ्याची मागणी करा. आणि या महाराष्ट्र शासनाला मी तुम्हाला सांगू इच्छितो का मी मीडियाच्या माध्यमातून मी जबाबदारीने बोलतोय, या शासनाने अशा भाकाड घोषणा करण्यापेक्षा एवढे कोटी तेवढे कोटी या तालुक्यामध्ये ऊस बागायतदार आहेत, डोंगरामध्ये राहणार शेतकरी आहे. तुम्ही पिंजरा मागल त्याला पिंजरा मागल तिथं बिबट्या पकडला पाहिजे आणि या गरीब शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. तालुक्याचे एक जबाबदार अधिकारी म्हणून माझा तुम्हाला समाजाच्या वतीनं इशारा आहे आणि ते तुम्ही पार पाडलं पाहिजे. या ठिकाणी कोण आला कोण नाही आला, परंतु या ठिकाणी गरिबासाठी तुम्ही येत आहे, तुमची जबाबदारी शासनाने तुम्हाला नेमलंय. तुम्ही एक जबाबदार अधिकारी आहेत. खालच्या लोकांच्या थोड्याफार चुका होत असतील त्यांना तुम्ही परिपत्र काढा, परिपत्र काढा. शेळी वाघाने खाली पंचनामा करा, म्हैस वाघाने खाली पंचनामा करा आणि जिथं जिथं वाघाचा वावर आहे तिथे पिंजरा लावा. कबाडवाडीचा वाघ तुम्ही जर आठ दिवसामध्ये पकडला नाही तर आम्ही तुमच्या हाफीटला मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. कारण हे मी का बोलतोय का कबाडवाडीच्या रस्त्यावरच्या हल्ल्याची ही तिसरी वेळ आहे मित्रांनो.
ते तशी तशी
किती वेळ आहे? तिसरी. आणि मी त्याला साक्षीदार आहे, स्वतः दांडका घेऊन मी ते रात्री आलो होतो.
आपण दोघं आहे.
आणि म्हणून तुम्ही जबाबदार अधिकारी आहात, चांगले अधिकारी आहेत तुम्ही. ते कबाडाचा बिबट्या असेल, तालुक्यातला कुठल्या असेल, त्याची तुम्ही चांगल्या प्रकारची हे करावी. तुम्ही काय आमचे वैरी नाही, तुमचं नाम तर काय राजकीय तुम्ही आमचे स्पर्धक नाही, पण तुम्ही एक अधिकारी म्हणून त्या खात्याचे प्रमुख म्हणून तुम्हाला आमचा विचार आहे. कालला सुद्धा मी एक काल कोपऱ्या मांड्याला दसऱ्याला गेलो, तिथे हे म्हणलं इथं वाघ येतोय, तिकडे पण तुम्ही पाहणी करा. तिकडनं मी येत असताना ही ही डबडी एस टी आली आणि ती एस टी त्या मुत्रघाटा बंद पडली. मी तर अडकलो तिकडं, मी गाडीनं चालवतो, एस टी मध्ये रस्त्यात बंद पडली, खाली जाते आणि वर जाते ना. तिकडे पण जा, आपण घरी जाऊन पाहणी करू. चला बरं जरा.